नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 15,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1652, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली 6490 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 3291 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती मुंबई कांदा बट्टा मार्केट येथे 7518 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1350 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 5600 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1442, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 14,208 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.